गेल्या तीन महिन्यांपासून खरीप हंगामातील धानाचे चुकारे न मिळाल्यानं हवालदिल झालेल्या लाखांदूर तालुक्यातील शेतकऱ्यांचा संयम आज सुटलाय. थकीत चुकारे आणि वाढीव लिमिटच्या मागणीसाठी संतप्त शेतकऱ्यांनी आज लाखांदूर तहसील कार्यालयासमोर फटाके फोडो आंदोलन करून प्रशासनाचा निषेध केलाय. तीन महिन्यांपासून शेतकरी पैशांच्या प्रतीक्षेत तालुक्यातील शेतकऱ्यांनी खरीप हंगामातील धान प्रशासनाला विक्री केली आहे. मात्र विक्री करून तीन महिने उलटले तरी शासनाकडून अद्याप चुकारे प्राप्त झालेले नाहीत. आधीच निसर्गाच्या लहरीपणाचा फटका बसलेला शेतकरी आता हक्कांच्या पैशांसाठी शासकीय कार्यालयाचे उंबरठे झिजवतोय. वारंवार मागणी करूनही प्रशासनाकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत नसल्यानं शेतकऱ्यांनी आंदोलनाचा पवित्रा घेतलाय.
धानाचे पैसे आणि धानाची लिमिट न वाढव वाढवल्यामुळे आज आम्ही सर्व तालुक्यातील शेतकरी या ठिकाणी धानाचे पैसे आणि धानाची लिमिट वाढ वाढवण्याकरिता या ठिकाणी फटाके फोडो आंदोलन केलेलं आहे. गेल्या काही दिवसापासून मार्केटिंग अधिकाऱ्याकडून आज पैसे जमा होणार, उद्या पैसे जमा होणार अशा खोटे आश्वासन आम्हाला मिळत होती. एक महिना लोटूनही शासनाने पैसे जमा केले नाही. ज्याप्रमाणे नऊ महिने नऊ दिवसात एखाद्या बाईची डिलिव्हरी होते, पण शासनाची अजूनपर्यंत डिलिव्हरी नाही झाली. त्या शासनाची सिझेरियन करण्याकरिता हा आम्ही फटाके फोडो आंदोलन केलेलं आहे. येत्या दोन दिवसात शासनाने आम्हाला हे पैसे टाकले नाही, कारण तारीख पे तारीख एखाद्या बाईची डिलिव्हरी नऊ महिन्यात होत नऊ महिन्या नऊ दिवसात होते, पण शासनाची डिलिव्हरी काही होत नाही. म्हणून शासनाची सिझेरियन करण्याकरिता आम्ही हा फटाके फोडो आंदोलन केलेला आहे. येत्या दोन दिवसामध्ये जर शासनाने पैसे टाकले नाही तर आम्ही डी एम ओ ऑफिसमध्ये अशाच पद्धतीचा मोठा आंदोलन करून डी एम ओ ऑफिसची आम्ही सिझेरियन केल्याशिवाय राहणार नाही, हाच आमचा इशारा आहे.